Karmala नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्ताने आता राजकीय हालचाली सुरू झाल्यात. दोन हजार सोळामध्ये झालेल्या मागील निवडणुकीनंतर आता निवडणूक होण्याचे संकेत मिळत असताना निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी राजकीय गटनेत्यांना राजकीय समीकरणे मात्र जुळवावी लागणार आहेत. दरम्यान दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस दरम्यान karmala शहरातील राजकारणात बरेच बदलही झालेत. आता जुनी समीकरणे बदलली असल्यामुळे नेते मंडळींच्या नव्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे. karmala नगर परिषदेवर प्रामुख्याने माजी आमदार jayvantraojagtap यांच्या नेतृत्वाखालील जगताप गटाचे वर्चस्व राहिले. नगरपरिषद निवडणुकीत बेरजेचे राजकारण जगताप गटाने नेहमीच केले आहे, त्यातूनच ते सत्तास्थानी देखील राहिले आहेत. आता येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने बेरजेचे राजकारण कसे होणार यावर करमाळ्यातील निवडणूक आणि सत्तेचे समीकरण मात्र अवलंबून राहणार आहे. दोन हजार सोळामधील निवडणुकीचा काहीसा आढावा जर घेतला तर त्यावेळी तत्कालीन जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष असणारे माजी आमदार jayvantraojagtap यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसचे प्रतिनिधित्व करणारा जगताप गट आणि त्यावेळी बँकेच्या संचालिका असणाऱ्या rashmibagal यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधित्व करणारा बागल गट यांची आघाडी, सध्याचे माजी आमदार असणारे sanjaymama_shinde यांच्या नेतृत्वाखालील नागरिक संघटना, सावंत गट, घुमरेसर गट आणि देशभक्त जगताप गट यांच्या एकत्रीकरणातून तयार झालेली शहर विकास आघाडी तसेच शिवसेना आणि भाजप स्वतंत्रपणे अशी चौरंगी लढत झाली होती. दरम्यान अंतिम लढत ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी विरुद्ध शहर विकास आघाडी अशी होताना karmala शहराचे नवे नगराध्यक्ष म्हणून आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार असणारे वैभवराजे जगताप हे विजयी झाले होते. तर नगरसेवक पदाच्या सतरा जागांपैकी अकरा जागा जिंकत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीने नगरपरिषदेत बहुमत प्रस्थापित केले. आघाडीतील अकरा विजयी उमेदवारांमध्ये काँग्रेसच्या चार तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सात जणांचा समावेश होता. शहर विकास आघाडीला सहा जागा मिळाल्या होत्या तर शिवसेना व भाजपला मात्र खातेही खोलता आले नव्हते. निवडणुकीत बहुमत मिळाले मात्र निकालानंतर काही दिवसातच राजकीय मतभेद झाल्यामुळे जगताप आणि बागल गटातील अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील आघाडी बिघडली होती. त्यावेळी बागल गटाच्या सात जणांचे समर्थन जगताप गटाला गमवावे लागले. त्याचवेळी सावंत गट, नागरी संघटना यांची साथ जगताप गटाला मिळाली आणि ते सत्तास्थानी कायम राहिले. आता नगरपरिषदेवर डिसेंबर दोन हजार बावीसपासून प्रशासक असून निवडणूक होण्याचे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर आताची राजकीय स्थिती पाहिली तर विधानसभा निवडणुकीपासून माजी आमदार jayvantraojagtap, Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे विद्यमान आमदार narayan_patil तसेच सावंत गट हे एकत्र आहेत. बागल गटाच्या प्रमुख नेत्या rashmibagal भाजपच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा म्हणून भाजपमध्ये सक्रिय आहेत. त्यांचे बंधू दिग्विजय बागल शिवसेनेत सक्रिय असून मार्गदर्शक म्हणून विलासराव घुमरे हे त्यांच्यासोबत आहेत. तर माजी आमदार sanjaymama_shinde, नागरिक संघटनेचे नेते कन्हैयालाल देवी, शिवसेनेचे महेश चिवटे, भाजपचे गणेश चिवटे हे विधानसभेपासून काहीसे एकत्र दिसत आहेत.
दरम्यान सदर समीकरणे विधानसभा निवडणुकीवेळची असली तरी नगरपरिषद निवडणुकीवेळी मात्र समीकरणेही बदलली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच येथील राजकीय गटांची भूमिका काय राहणार हे महत्त्वाचे ठरणार आहे. सोबतच निवडणूक महाविकास आघाडीविरुद्ध महायुती होणार की स्थानिक आघाडी करून होणार यावर निवडणुकीची समीकरणे अवलंबून असणार आहेत.